अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष न करता या संदेशामधले जे काही गुपित आहे, जी काही तुझ्या मनातील प्रश्नांची उत्तरे तुला याच संदेशामध्ये मिळणार आहेत. तेव्हा बाळा, तुझ्या मनाला जर खरी शांतता हवी असेल तर हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐक, कारण आजपासून तुझ्या मनातील सर्व गोंधळ संपणार आहे. बाळा, ज्या काही दुःखातून यातनेतून तू गेला आहेस, आजपर्यंत ज्या परिस्थितीचा, विपरीत परिस्थितीचा, कठीण परिस्थितीचा तू सामना केला आहेस बाळा, या सर्वांमधून तुला अलगद बाहेर काढणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समजून हा संदेश शांतपणे शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, जो काही या तुझ्या शत्रूने तुझ्यावर अन्याय केला आहे बाळा, आता वेळ आली आहे या सर्वांचा न्याय होण्याची. कारण ज्या तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही तू परिस्थितीमध्ये पुढे गेला आहेस, हीच परिस्थिती या लोकांना पाहवत नाही. कारण तू माझा स्वामीप्रिय बाळ आहे, तुझ्या पाठीशी माझे निरंतर आशीर्वाद आहेत. म्हणूनच या लोकांनी खूप काही प्रयत्न करूनही तुला कुठल्याही कार्यामधून त्यांनी पराभूत करू शकले नाही. बाळा, आजपर्यंत तू ज्या काही चांगल्या गोष्टी केल्या आहेस, जे काही चांगले कर्म केले आहेस, हे सर्व काही आता फळाला आले आहे. जे काही गमावले आहेस बाळा, ते दुप्पट मिळण्याची वेळ आली आहे. म्हणूनच हा संदेश पाहून दुर्लक्ष करू नको, कारण आता बदल अटळ आहे. तुझ्या जीवनामध्ये जो काही बदल, जो काही परिवर्तन होणार आहे ते बाळा तुझ्यासाठी कल्पना देखील केली नसशील. कारण ज्या क्षणापासून तू तुझ्या मनामध्ये सकारात्मक विचार आणून जे काही शुभ कार्य करत आहेस, या क्षणापासून तुझे जीवन बदलायला सुरुवात झाली आहे. हो बाळा, भाग्यवान आहेस, म्हणूनच स्वामी माऊलीने तुझी संदेशासाठी निवड केली आहे. हो बाळा, सहज असा कोणासमोरही हा संदेश जाणार नाही. बाळा, तू खूप काही गमावले आहेस, खूप काही दुःखाचा तुझ्या कुटुंबाने आणि तू आजपर्यंत सामना केला आहेस. बाळा, आता दुःख खूप झाले, आता अश्रू खूप झाले, आता सुखाची, वैभवाची आणि आनंदाची सुरुवात होणार आहे. हे सर्व काही घेण्यासाठी तयार राहा, कारण बाळा, आता या क्षणापासून, हा संदेश ऐकल्यापासून चमत्काराला सुरुवात होणार आहे. बाळा, हे अद्भुत चमत्कार पाहून तुझे मन खूप आनंदून जाणार आहे. तुझ्या घरामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी येणार आहे. 24 तासामध्ये घर तुझे आनंदाने भरणार आहे. फक्त बाळा, नेहमी सकारात्मक विचार करा, नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आहे त्या परिस्थितीमध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करा. ज्या काही गोष्टी तुमच्या हातातून आजपर्यंत निघून गेल्या आहेत त्याची खंत करत बसू नका, कारण समोरचे आलेली संधी तुमच्यासाठी खूप उत्तम आली आहे हे समजून हाच आत्मविश्वास मनाशी धरून नवीन जीवनाला सुरुवात करा. ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये आता नवीन कल्पना तुमच्या आयुष्यात आल्या आहेत त्या सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करा. मैदानात गेला आहेस ना, तर जिंकूनच परत ये. माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. निश्चिंत राहा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली माझा पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे सुंदर मार्गदर्शन आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा जी तू आजपर्यंत मला सांगितली आहेस, माझ्याजवळ व्यक्त केली आहेस, आता ती सर्व इच्छा तुझी पूर्ण होणार आहे. हो बाळा, आता तुझ्या घरामध्ये खूप आनंदाचे वातावरण राहणार आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर संदेश शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.